राज्यामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस होतोय, ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. नुकसान झालेल्या भागाचे पंचनामे करण्याचे आदेश दिल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. काही भागात पाऊस सुरू आहे, मात्र ज्या भागात नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिल्याची माहिती सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. तसंच 14 लाख एकर जमीनवरची जी पिकं आहेत ती पावसामुळे नष्ट झालेली आहेत, आडवी झालेली आहेत, त्यामुळे त्या संदर्भातले पंचनामे लवकरात लवकर करावेत असे आदेश मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला, अधिकाऱ्यांना दिलेले आहेत.
सगळ्यांना मदत केली जाईल. 14 लाख एकर जमीन जी शेतकऱ्यांची आहे ती तिच्यावरचे पिकं हे पावसामुळे नष्ट झालेले आहेत. आता 2 दिवसापूर्वी पाऊस पडला, काल पाऊस पडला, त्याच्या परवा पाऊस पडला, काय त्याच्या मागच्या आठवड्यात पडला. 4 दिवसामध्ये अशा प्रकारे मदत देता येत नाही. मदत द्यायची एक पद्धत असते. NDRF मध्ये अशा प्रकारची मदत देण्याकरता पहिले त्या ठिकाणी पंचनामे करावे लागतात आणि त्या पंचनाम्यानंतरच ती मदत देता येते. पंचनाम्यांचे आदेश दिलेले आहेत. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर कमीत कमी वेळात ही मदत देता येईल.
Zee 24 Taas.